नमस्कार, आपण पाहत आहात अमरावती सिटी न्यूज. मित्रांनो, बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा आणि शिवसेना ठाकरे गटाचे अमरावती महानगर प्रमुख पराग गुडदे यांचा संघर्ष पुन्हा एकदा पेटणार असल्याचे दिसत आहे. मित्रांनो, आमदार रवी राणा व उद्धव ठाकरे यांचे राजकीय शत्रुत्व हे महाराष्ट्राला माहीत आहे आणि स्थानिक पातळीवरील शिवसेना महानगर प्रमुख पराग गुडदे आणि आमदार रवी राणा यांची शाब्दिक चकमक, आरोप प्रत्यारोप, हाणामाऱ्या, आंदोलने हे अमरावतीच्या जनतेला नवे नाही. मित्रांनो, आमदार रवी राणा यांचे बडनेऱ्याचे कार्यालय हे शिवसैनिकांकडून फोडण्यात आले होते. आमदार राणा यांच्या घरावर सुद्धा मोर्चे घेऊन हल्ला चढवण्यात आला होता. नंतर युवा स्वाभिमान पक्षाकडून शिवसेना यांच्या कार्यालयावरही हल्ला करण्यात आला होता. मित्रांनो, शिवसेना कार्यालयावर हल्ला करणाऱ्यांना युवा स्वाभिमान पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना राजापेठ चौक येथे भर चौकात शिवसैनिकांकडून मारहाण करण्यात आली होती. मित्रांनो, सूत्रांनी मिळालेल्या माहितीनुसार शिवसैनिकांकडून मारहाण झालेल्या युवा स्वाभिमानच्या पदाधिकाऱ्यांनी रात्री दोन वाजता शिवसेना कार्यालयावर दगड फेकून काचा फोडले व मित्रांनो, या घटनेची तक्रार अद्यापपर्यंत पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली नाही, हे एक उल्लेखनीय. तर दुसरीकडे शिवसेनेतर्फे त्यांच्या कार्यालयावर झालेल्या दगडफेकीची तक्रार पोलिसात नोंदवण्याचे टाळून थेट हल्लाखोरांना हिसका दाखवण्याचे नियोजन शिवसेनेचे असल्याचेही बोलले जात आहे. त्यामुळे येत्या दिवसात नवा राजकीय राडा घडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, जसे जसे निवडणुका जवळ येत आहे तसे तसे आमदार रवी राणांचे व शिवसेना महानगर प्रमुख यांचे समर्थक आपापसात दगडफेक व हाणामारीवर उतरले आहे. यामुळे अमरावती शहराचे वातावरण गढूळ होत आहे आणि या दोघांमधला संघर्ष आता कोणत्या टोकावर जाते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. मित्रांनो, आपल्याला या संपूर्ण घटनेवर काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा अमरावती सिटी न्यूज.